आणि <से> सर्व सन्मान्य सर्वसाधारण विनंती आहे आपण कृपा करून आपल्या जे काही सूचना आहे त्या दोन साधारण मांडा आणि विषय ही वार्षिक पण या एकावरती आपल्या आज बैठक आहे सूचना करा आणि त्यामध्ये काही सूचना असल्या तर मी राज्य सरकारकडे या ठिकाणी मांडतो आणि राज्य सरकारकडून आपण त्या ठिकाणी निश्चितपणे चांगलाच वापर माझ्या आश्वासन आहे बघा मी पहिल्या दिवसापासून

व्याजाची रक्कम त्याचं जे म्हणणं आहे त्या संदर्भातली टेपिकल अशी आहे की फक्त कुठल्याही एका बँकेच्या सभासदांना किंवा बॅन करणे व्याज माफ करता येणार नाही ही जर योगा राहू करायची असेल सवलती द्यायची असेल तर राज्यभरला शेतकऱ्या द्यावं लागेल किंवा या दुसऱ्या राज्यभरला कुठलाही दिला तर तो शासनावरती तास होऊ शकतात निर्माण झाली मरून मरुण में मरून आता काय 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 तुम्हाला सांगते की तुम्ही पैसे भरा बँकेमध्ये ठेवा बँक आमचा तुमचे पैसे कधी मापी झाली तर पैसे भरा फुण्याचं बरं करणार आहे जर तुम्ही पैसे भरले तर पैसे तुमच्या तुमच्या व्यवसायामध्ये वापरणार नाही करत आधी आधार कार्ड ओ पण तरी हरकत नाही तुम्हालासाठी काय करायचं तुम्ही आधार कार्ड पार्टी जी ने तुम्हाला निकाल दो राहे, एक यात्रा करवा देंगे सरकार, सबसे सरकारी नाक में खराब हो गई भूमिका, दोनों ने अब सुखाकर कांडे धरे धरे बोले, अभी पार्टी का धरे, कांडे धरे, अभी शेयर बिकाई भी नहीं आयी हमें आखरी बार, शासन ने क्यों नहीं दिखाई दी, अभी कहीं तो आखरी बार, अभी पता नहीं क्या, ऐसे